असणारी जोडी कैलासवासी केशव रामा भोसले पवार यांची जोड्या.
असं डिमिक डिमिक पडणार काय बघ वाटतं.
ओपन गटाच्या स्पर्धेत प्रारंभ झालेला आहे. त्यातील पहिली जोडी धावण्यासाठी सज्ज झालेली आहे.
दोन मागाय पाहिजे.
दोन मार्क पाहिजे असं ते चालू
सुंदर अशी चौथ्या मागासाठी जोडी फिरलेली आहे.
आता येणार चालत.
निवास पाटलांचा प्रयत्न चालू आहे.
चालतच यायला लागलं की टुमू टुमू उडी आहे का बा?
सुंदर असा साथ पोहोचतोय कैलासवासी केशव रामा भोसले पवारवडकर यांची जोडी आहे.
आणि तब्येत कशी आहे
सुंदर असा साथ पोहोचला राजाराम दगडू पाटील जाधवडकरांची जोडी.
त्या बैलाला
सुंदर अशी जोडी पडली राजाराम दगडू पाटील जाधवडकरांची, मलकापूर जाधववाडी.
त्या बैलाला घातला इथे त्वचा काय पळणार आहे?
सुंदर असा प्रयत्न, पहिला मार्ग पूर्ण केला. दुसऱ्या मार्गासाठी शिट्टी वाजलेली आहे. गुटकरी आपली जोडी स्पर्धेतून बाद झालेली आहे.
बाद झाले ना, कशाला थांबू द्या.
लक्षात घ्या बैल मालक. जोड्या जोडी सुटलेल्या करण सेनकरांच्या. सुंदर असा साथ होतो करण सेनकरांचा. या स्पर्धेतील 3 नंबरचा स्पर्धक कैलासवासी धोंडराम दत्तू पाटील करण सेनकरांची जोडी.
हा, ह्याला मारायचा वेग.
सुंदर अशी जोडी दुसऱ्या मार्गासाठी फिरलेल्या. या मैदानामध्ये धावत असणारी जोडी कैलासवासी धोंडराम दत्तू पाटील करण सेनकरांची जोडी. सुंदर असा गुटकऱ्याचा प्रयत्न, दुसरा मार्ग चालू आहे. आणि तिसऱ्या मार्गासाठी विराजमान झालेला तिसऱ्या मार्गासाठी सुंदर असा प्रयत्न, सुंदर असा साथ करण सेनकरांचा. कैलासवासी धोंडराम दत्तू पाटील करण सेनकरांची जोडी.
हा, जोरात आला, जोरात.
जोडी माघारी फिरली. चौथ्या मार्गासाठी जोडी आलेली आहे. सुंदर असा प्रयत्न गुटकऱ्याचा.
आता वेग.
काय वाकायची गरज होती रे?
कैलासवासी धोंडराम
रे मुंड्या मागे घ्या, दिसन झाले आम्हाला.
रुपया मैदानात आलेला आहे. डाव्या हाताचा रुपया आहे. एकेकाळी कासारवडकर दिनकर भोसलेच्या दावणीला होता. सुंदर असा साथ सुटलेला आहे. वालूरकरांचा युवराज मारुती कासार वालूरकरांची जोड्या.
वालूरकरांची जोडी, रुपये आणि गोप्याची जोडी, रुपये आणि गोप्याची जोडी दुसऱ्या मागासाठी माघारी फिरलेली आहे.
नाही, त्याच्या आत येणार, मगाच्यापेक्षा आत येणार.
रुपये आणि गोप्याची जोडी काटकर बंधू वालूरकरांची जोडी. सुंदर अशी तेजातीने प्रयत्न करायचा. थोडा कालावधी परतानला गेलेला आहे. रुपया आणि गोप्या तिसऱ्या मागासाठी परत पुन्हा माघारी आणि त्यावरती गोटकरी सुद्धा युवा जमीर भैया वालूरचा चौथ्या मागासाठी जोडी माघारी फिरलेला. एक मिनिट पूर्ण झालेला. सुंदर असा रुपया आणि गोप्याचा साथ उजवीला
हान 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 गेला बैल.
मारुती काटकर वालूरकरांच्या.
मगाशी का तिथं परताना टायमिंग गेला त्यांचा.
केर्लेकरांची जोडी जिमाजी धुळू कोकरे केर्लेकरांची जोडी.
आणि ते सागऱ्या नांदगाव सागऱ्या पळताना
उत्तम शांत निवांत सुट्टी करा, गडबड करू नका कोकरे बंधू. अक्षय गडबड करू नका. जोडी सुटलेल्या सुंदर असा कोकरे बंधू केर्लेकरांची जोडी आणि त्यावरती विराजमान झाला उत्तम चव्हाण देसाईवाडीचा, पन्हाळा तालुक्यातला देसाईवाडीचा गुटकरी. दुसऱ्या मागासाठी जोडी माघारी फिरलेल्या. सुंदर असा साथ देतो कोकरे बंधू केर्लेकरांचा. सुंदर असा साथ देतो आणि तिसऱ्या मागासाठी उतरणं घेतलेला सुंदर असा उत्तम चव्हाणनी प्रयत्न करून सुंदर अशी पळत असलेली जोडी जिमाजी धनू कोकरे केर्लेकरांची जोडी. तिसऱ्या मागासाठी प्रयत्न केला, काही क्षणात चौथ्यासाठी माघारी फिरलेला उत्तमचा अतोनात प्रयत्न.
तिसऱ्या मागास उडून जाते या. हा
चौथ्या मागासाठी माघारी फिरलेल्या. एक मिनिट पूर्ण झालेला.
नाही नाही,
नाही जायत, जायत नाही.
तुम्ही जास्त वेळ लागला
जोडी सुटलेल्या नंदी आणि संग्रामची जोडी आणि त्यावरती विराजमान झालेला निवास पाटील अरुळकर. सुंदर असा साथ संग्राम आणि नंद्याची जोडी. सुंदर असा साथ होतोय मैदानामध्ये संग्राम आणि नंद्याची जोड्या.
संग्राम. त्याला पळायचं म्हणजे यांच्या मागणं म्हणून
दुसऱ्या भागासाठी माघारी आलेल्या निवास पाटलांचं कौशल्य दुसऱ्यासाठी लागलेला. सुंदर असा उजव्या खांदी पळणारा महिपाजी पडला उत्तरकरांचा नांद्या, डावीला पळतो शिर्के बंधूंचा संग्राम पळतो. सुंदर अशी जोडी पळते, सुंदर असा साज पळतो शिर्क्यांचा.
आता घोटाळा झाला.
ए ए नाही, आता नाही.
नंद्या नंद्या
सुंदर असा तिसऱ्या मागासाठी जोडी माघारी फिरलेली आहे.
नंद्या वर.
निवास पाटलांनी धडपड करून जोडी माघारी फिरवलेली आहे. मैदानामध्ये धावत असलेली जोडी आदित्य जगदीश शिर्के जवळेकरांची जोडी.
टायमिंग बैल कसं काय त्याच्या माझे.
अडकला नाही तिथं बैल. बैल पुढे जायची तिथं.
आणि चौथ्या मागासाठी निवास पाटलांचा एक मिनिट पूर्ण झालेला.
गेला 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 गेला.
नाही नाही, गेला गेला, लांब गेला.
सुंदर असा नंदी आणि संग्रामची जोडी आहे. निवास पाटील आतोनात प्रयत्न चालू आहे.
नाही पळते अजून पाली पाली आली.
पाडा आलेला लय पळतो, मायप्याला आटपत नाही.
नंदी आणि संग्रामची जोडी आणि त्यावरती विराजमान झालेला निवास पाटील अरुळकर.
अरुणचा निमिष.
काटकर वानूरकरांची जोडी 1 मिनिट 14 सेकंद 35 पॉईंट वेळ करून आजच्या मैदानाचा 2 नंबरचा मानकरी झाला. चिमाजी धुळू कोकरे केरले 1 मिनिट 16 सेकंद 90 पॉईंट वेळ करून आजच्या मैदानाचा 3 नंबरचा मानकरी झाला. 4 नंबरवरती ज्योतिर्लिंग प्रसन्न शित्तूर 1 मिनिट 17 सेकंद 23 पॉईंट वेळ करून आजच्या मैदानात 4 नंबरचा मानकरी झाला. आणि आजच्या मैदानाचा 5 नंबरचा मानकरी कैलासवासी धोंडीराम दत्तू पाटील करंजपेन 1 मिनिट 17 सेकंद 40 पॉईंट वेळ करून आजच्या मैदानाचा 5 नंबरचा मानकरी झाला. या 5 जोड्यामध्ये परत पुन्हा फायनल होणार आहे.
लय पाणी उडणार आहे.
भागोजी राणाजी पाटील कांटेकरांची जोडी जोडी सुटलेली आहे. रेडा जोडीला प्रारंभ झालेला आहे. पाटील बंधूंची कांटेकरांची जोडी मैदानात पळत आहे. लेका रेड्याच्या अंगावर चिमूटभर मांस आणि बदा बदा रेड्याला झुडूप खायला घाल का चिकूल ठेवतोय बघूया तळीत. कुठे गेलं ते टोपीवाले? दिसना पण झाले ते कुठं. दुसऱ्या भागासाठी सज्ज झालेल्या. काय जर ते मालतो मारणारा पण काटकी गतच आहे, रेड पण काटकी गत. अरे कशाला मारतोय? इथं मैदान पाहतोय आम्हाला मारून हे करून. सुंदर अशी जोडी पळते भागोजी राणाजी पाटील आणि तिसऱ्या भागासाठी पंच कोण आहे इथं? पंच कुठला पंच कुठे गेला? डॉक्टर सुनील पाटील.
सुनील पाटील गायब झाला वाटतं कुठं.
काय करायचं लय दिले काही.
कुठेतरी वडा खा पालात बसून सुनील पाटील. चौथ्या मागासाठी पाटील बंधूंची जोडी माघारी फिरलेली आहे. सुंदर असा घुटकर यांना तळमळ केली, परत चौथ्यासाठी विराजमान झाला. सुंदर असा प्रयत्न.
तलवार कशी चुलते.
रेडा जोडीमधील पहिली जोडी भागोजी रानोजी पाटील कांटे यांची जोडी आहे. आरोळकरांचा मैदानामध्ये धावत असताना 2 नंबरची जोडी बळीराम नाना लवटे आरोळकरांची जोडी त्यावरती विराजमान झाला. पन्हाळ तालुक्यातील गुटकरी आहे. पन्हाळ तालुक्यातील गुटकरी शाहूवाडीच्या गोट्यावरती सज्ज झाला.
काही
दुसऱ्या मागासाठी जोडी फिरवली, आपलं कौशल्य धावण्यास हुशार झाला. सुंदर असा साज पळतोय लवटे बंधूंचा.
चला मागसाला मागसाला ए खाली उतरा.
बळीराम नाना लवटे आरोळकरांची जोडी आहे. या पुढे उत्तम, उत्तम हरा पुढे उत्तम. हा तिसऱ्या भागासाठी सज्ज झाला आणि गती घेतली. सुंदर असा साज,
एक मिनिट 10च्या आसपास जाणार.
सुंदर असा साज गेला. डॉक्टर सुनील पाटील, डॉक्टर सुनील पाटील या झेंड्याला पंच नाही. 1 मिनिट पूर्ण झाला. चौथ्या भागाला जोडी फिरलेल्या आरोळकरांची जोडी चौथ्या भागासाठी फिरलेल्या. त्या झेंड्या पंच ठेवा. सुंदर असा साज पोते बळीराम नाना लवटे आरोळकरांच्या जोडीचा काही खेळात निकाल करणारा.
137 मग.
घ्या उत्तम चव्हाण काय काय करतोय बघूया. शिवाजी पाटील पुढे रेडे घ्या, उभा करायचं रेडे सोडायचं आहे. गडबड करू नका, गडबड करू नका, शांत संयमाने काम करा. जोडी सुटली. गोकुलकरांची यादव बंधू लालेवाडकरांची जोडी मैदानात पळत असणारी जोडी आणि त्यावरती विराजमान झालेला पन्हाळ तालुक्यातील देसाई वडकरचं घुटकरी आहे उत्तम चव्हाण. सुंदर असा साथ गेला, माघारी फिरली जोडी, माघारी आली, माघारी आली. सुंदर असा प्रयत्न उत्तमचा. सुंदर असं वकुलच यादव बंधू लारीवडकरांचं रेडा आहे. चला चला उत्तम पुढे आणा, उत्तम पुढे आणा. चला न्या माघारी. आ जाळीधूर संघाचा गती कमी नाही, जसं गेलं तसं आलं, तसं परत गेलं.
येतात एक मिनिटापर्यंत येतात.
तिसऱ्या भागासाठी गेलेले आहे.
अजून एक मिनिट झालेलं नाही.
अरे माघारी फिरवलेला सुंदर असा प्रयत्न आणि सुंदर अशी गती लागलेल्या सुंदर असा साल पडतोय.
ते पडलं या कोणतरी. आले बघ एक.
1 मिनिट पूर्ण झालेला.
ए, आले बघ. आण.
तर अशी जोडी पडते यादव बंधू एकुलकरांची खुर्दकरांची जोडी. सुंदर असा स्थान पडतोय. सुंदर अशी गती आहे.
म्हणलं का जोरात आहे.
गतीने तर वाटतंय चांगलं स्पीड आहे. चला, जोडी अशी सुंदर माघारी फिरली. ड्रायव्हरचा चलाकपणा. लय दिवस झालं घुटकऱ्याला बघतोय, नाव माहिती नाही. खोंदळ खोंदळ सखाराम खोंदळ या वाघाचं नाव आहे सोनल अकराम. चला घ्या माघारी. तिसऱ्या वेळासाठी सज्ज झाला सखाराम खोंदळ. सुंदर अशी गती आहे, सुंदर असा प्रयत्न आहे. काय करतात बघूया. मैदानामध्ये धावत असणारी जोडी सोनल अकराम नांगरे पाटील शिराळकरांची जोडी चौथ्या मागासाठी सज्ज झालेला. सखारामचं कौशल्य पणाला लागलेला. चला हा सखाराम, 1 मिनिट पूर्ण झालेला.
हो नाही.
मैदान पळत असणारी जोडी.
अरे अरे, हे बैल रेडा कमी पडला इथं.
तुला रेडं सोडताय बाबानू. मैदानामध्ये धावत असणारी जोडी कालेश्वर बसणार शिराळची जोडी. सुंदर असा स्थान पडतोय. कालेश्वर बसणार शिराळची जोडी आहे. अरे सगळे नियोजन गच्च लागतं, सुट्टी मकर पण गच्च लागतात, सगळे नियोजन गच्च लागतं. सुंदर असा साथ दुसऱ्या मागासाठी सज्ज झाला. पुष्कराचा अतुनात प्रयत्न, सुंदर असा प्रयत्न, सुंदर असा साथ. तर घे माघारी. तिसऱ्या भागासाठी जोडी निघाली. सुंदर, अति सुंदर कालेश्वर प्रश्न शिराळकरांची जोडी आहे. चला, तिसरा मार्ग पूर्ण करून चौथ्यासाठी सज्ज झाला. माघारी फिरला. 1 मिनिट पूर्ण झाला. हा
तरी बी येते. नाही गेले तर बोंबला बोंबला सगळं.
कालेश्वर पासा शिराळकरांची जोडी मैदानात पळत असणारी जोडी. सुंदर असा स्थान पडतो.
सवाल जोडी सुटली, जोडी सुटली, सुंदर अशी जोडी. लक्ष्मण गंगाराम रणवरे आंबर्डेकरांची जोडी मैदानात धावत असणारी जोडी आणि त्यावरती विराजमान झालेला उत्तम चव्हाण देसाई वरकर, ऑलराऊंडर ड्रायव्हर, ज्याचं नाव कुठल्या भागात नाही असा हा उत्तम चव्हाण देसाईवाडीचा. कोकण केसरी चा किताब पटकवलेला उत्तम चव्हाण. रणवरेकरांच्या आंबाडेकरांच्या जोडीवरती विराजमान आहे. चाल पुढे हात, चाल उत्तम पुढे हात, उत्तम पुढे हात, चाल. ये माघारी. सुंदर असा प्रयत्न, तिसऱ्या मागासाठी जोडी सज्ज झाली. सुंदर आणि सुंदर लक्ष्मण गंगाराम रणवरे आंबर्डेकरांची जोडी, सुंदर अशी जोडी पळाली आणि चौथ्या मागासाठी माघारी फिरली. सुंदर असा प्रयत्न, सुंदर. एक मिनिट पूर्ण झाला.
अरे हा, याची गांड्या रेड्यांच्या.